नमस्कार, मी सुजाता. SUVIDHIIS व्लॉगमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत कुळाचाराबद्दल. कुळाचार प्रत्येकाच्या घरी केले जातात, प्रत्येकाच्या पारंपरिक प्रथा असतात ज्या पाळल्या जातात आणि त्याप्रमाणे कुंकू लावणं आहे, नंतर रांगोळ्या काढणं, त्याच्याबरोबर ती गौरीचा गौराई सण आहे, गौरी गणपती शिमगा, पारंपरिक पद्धती आपण हे पाळत असतो. त्याचप्रमाणे काही अजून गोष्टी आहेत ज्या मला थोड्याशा उशिरा कळल्या, पण मला असं वाटतं ते तुम्हालाही कळालं, म्हणून मी आजचा ब्लॉग बनवते. कुळाचारामध्ये आपण पाहतो की आपण देवीचं दर्शन करतो. त्याचप्रमाणे मी जेव्हा स्वामींच्या मठात नाही आहे, स्वामींच्या मठात मी फार लहानपणापासून जायचे, पण मठात नाही, जेव्हा मी स्वामींच्या केंद्रात जायला लागले ना, तेव्हा मला स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये खूप काही शिकायला, जसं की पौर्णिमेला आणि अमावास्येला परान्न खायचं नाही, नंतर एकादशी किंवा पौर्णिमा या दिवशी भात खायचं नाही. त्याच्यानंतर आपण आपल्या आपली कामं भरपूर अडकतात तेव्हाच आपण इकडे तिकडे फिरतो. स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये पण फारसे लोक त्याच वेळेस जातात, अशाच वेळेस, म्हणजे प्रत्येकाला हे प्रॉब्लेम्स असतातच. नाही म्हटलं तरी प्रत्येकजण स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन विचारा करतोच. तसं तुम्हालाही काही प्रॉब्लेम्स असतील, तुमची पण कामं नव्याण्णववर अडकत असतील, तर कदाचित तो पितृदोष असू शकतो. पितृदोष म्हणजे काय, तर काही पितरांमुळे आपली कामं अडकतात, पितरांचा आशीर्वाद नाही मिळत, पित्र आपली आनंदी नसतात, खुश नसतात. आता पितरांना खुश कसं करायचं? काही छोटे छोटे उपाय आहेत, ते करून तुम्ही करू शकता. जसे की आपण आहे ना, जेव्हा आपण जेव्हा देवापाशी दिवा लावतो तेव्हा एक दिवा आपण आपला पिण्याचा माठ असतो तिथे लावायचा आणि त्यांना प्रार्थना करायची की आम्ही तुमच्या शांतीसाठी लावतोय, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. हा झाला एक उपाय. तसं दुसरं आहे की आपण पाच ते सहामध्ये सकाळी पाच वाजता किंवा पाच ते सहामध्ये पित्र आपल्या दरवाजात उभे असतात, त्यांच्या शांतीसाठी आपण एक ग्लास पाणी घ्यायचं. डाव्या हातात पाणी घ्या, दरवाजा उघडा, पाणी घ्या आणि हात उजव्या हातात पाणी टाकून ते पाणी शिंपडतो, तसं ते पाणी असं शिंपडतो तसं ते पाणी दरवाजात शिंपडा. आता काही लोकांना त्रास होतो, त्यातनं पाण्या पाण्यामुळे लोकं घसरतात दरवाजा उघडला की, म्हणून मग तिकडे नंतर मग पाण खाली एखादं बायदन वगैरे ठेवू शकता, त्यामुळे पडणार नाही कोणी, ते करू शकता पितरांसाठी. पित्र तुम्हाला शांत होतील, ते आशीर्वाद देतील. तिसरा उपाय पितरांसाठी आहे तो तुम्ही तुमच्या हातात दोन दाणे तांदळाचे घ्या आणि आपला माठ असतो ना पिण्याच्या पाण्याचा, त्याच्याजवळ जा, तो हात पुढे करायचा आणि म्हणायचं स्वधा स्वधा, असं पाच वेळा स्वधा स्वधा म्हणून ते जे दोन दाणे आहेत ते आपल्या घरातल्या देवांच्या पिंडीवर अर्पण करायचं. तसं केल्याने पण त्यांची शांती होते. आणि ते सगळे मग नंतर ते पिंडीवरचे काढून किंवा नुसतेच ते तुम्ही साठवून ठेवा आणि महादेवांच्या पिंडीवर देवळात जाऊन अर्पण करू शकता, सगळे एकदम ते साठवून असं करू शकता. किंवा ते रोज अर्पण करा, त्याच्यानंतर ते काढून ठेवा आणि ते अर्पण करा असं. त्याच्यानंतर गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी काही जणांचा उपवास असतो, तर गुरुवारी आपण एक गोष्ट करू शकता. आपला जो उंबरठा आहे शक्यतो लाकडाचाच असतो, लाकडाचा खूप चांगला असतो असं वाटतं. उंबरठ्याच्या बाहेर नकारात्मक ऊर्जा थांबतात, येत नाहीत उंबरठ्याच्या आत, पण त्या तिथे थांबण्यासाठी काय करायचं, तर त्या उंबरठ्याला हळद, गोमूत्र आणि थोडीशी तुरटी म्हणजे फिटकरी ह्याचं लेपन करायचं. गोमूत्र, हळद आणि तुरटी ह्याचं लेपन सुंदर करायचं दर गुरुवारी. आणि जमल्यास तुमच्या जर हारवाल्याकडे तुम्हाला मिळालं तर आंब्याच्या पानांचं तोरण मिळेल, ते लावायचं दर गुरुवारी. हे असं केलं तर नकारात्मक ऊर्जा जी आहे तुमच्या घरात येत नाही. त्याच्यानंतर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा, म्हणजे सत्यनारायणाची पूजा म्हणजे सत्यनारायणाची कथा आपण वाचायची, शक्यतो स्त्रियांनी संध्याकाळनंतर वाचायची कथा. त्यानंतर आपण जसा नै नैवेद्य म्हणून प्रसाद दाखवतो तो प्रसाद दाखवायचा, त्याच्यामध्ये एक तुळशीपत्र ठेवायचं, आपली मनोकामना सांगायची काय विष्णूजींना, आणि त्यानंतर तो प्रसाद फक्त घरच्यांनीच खायचा. तो बाहेर जसं सत्यनारायणाचा प्रसाद आपण वाटतो ना तसं कोणालाही वाटायचं नाही, तो फक्त घरातल्या घरात करायचा. आपल्या कुलदेवतेचं आठवण म्हणून दर पौर्णिमेला कुंकुमार्चन करायचं. आपल्या कुलदेवतेचा जर टाक असेल त्याच्यावर करा, किंवा एखादं तुमच्याकडे लक्ष्मीची तर मूर्ती असेलच तिच्यावर करा. ती घेऊन तिच्यावरती कुलदेवता देव्यो नमः असं म्हणून सुरुवात करायची. ही तीन बोटं असतात, ह्या तीनच बोटांनी करायचं कुंकुमार्चन. तुम्हाला कळलं नाही तर यूट्यूबवर भरपूर व्हिडिओज आहेत, तुम्ही पाहू शकता. पण तरीसुद्धा तुम्हाला हवं असेल तर मला सांगा, मी तसं बनवून देईन. पण खूप जणांना ह्या गोष्टी माहिती नसतात. खूप जणं म्हणतात की स्वामींच्या मठात जाऊन काही होत नाही. मठात जाऊन स्वामी असतात, स्वामी जागृत आहेत.
आणि आयुष्यात आज मी जे काही आहे ते स्वामींमुळेच आहे. माझी माऊली आहे, पण मला स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन जेवढे अनुभव मिळाले आणि माहिती मिळाली ना, मला असं वाटतं तुम्हाला पण मिळावी. सगळ्यांना जाणं जमत नाही म्हणून हे शेअर करते तुमच्याबरोबर. याच्यापेक्षा जास्त माहिती तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मला नक्की शेअर करा. मला आवडेल ते माझ्या व्हिडिओमार्फत सगळ्या लोकांना सा सांगायला. आणि जर माझ्याकडून काही माहिती अजून हवी असेल तर तसंही सांगा, मी नक्कीच प्रयत्न करेन. तोपर्यंत नमस्कार.